दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये गेल्या पाच दिवसांपासून कामगारांचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. नाशिकच्या अंबड येथील बोरोसील सायंटिफिक लिमिटेड एच ट्वेंटी सेवन या कंपनी विरोधात कामगारांनी गेल्या पाच दिवसापासून उपायुक्त कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू केलंय. विविध मागण्यांसाठी कामगारांनी हे आंदोलन पुकारले असून जोपर्यंत मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा कामगारांनी दिलाय.
आम्ही आज आमच्या आंदोलनाचा हा पाचवा दिवस आहे. आम्ही सर्व बोरोसील सायंटिफिक लिमिटेड अंबड एच सत्तावीस या कंपनीतील सर्व चाळीस बेचाळीस कामगार आहोत. आमच्या कंपनीमध्ये आम्ही म्हणजे आमचे जे काही सहकारी कामगार आहेत ते गेल्या दहा ते पंधरा वर्षापासनं दहा बारा वर्षापासनं त्या ठिकाणी काम करत आहेत. तर आमच्या कामगारांना ज्या जुने कामगार आहेत त्या जुन्या कामगारांना कामावरून कपात केलेला आहे. त्या विरोधात आम्ही कामगार उपायुक्त कार्यालय Nashik आणि औद्योगिक सुरक्षा विभाग यांच्यासमोर आम्ही आज आमचा हा आंदोलनाचा पाचवा दिवस, बेमुदत ही आंदोलनाचा हा पाचवा दिवस आहे. कामगार प्रशासन, कंपनी प्रशासन, मुजोर कंपनी प्रशासन वारंवार या मुलांना बेकायदेशीर सुट्ट्या देतात. आता वास्तवात हे जे लोक आहेत ह्या लोकांना गेल्या दहा वर्षापासून काम करतात, त्यांना कुठल्याही प्रकारच्या कामगार सुविधा नाही आहेत. वास्तवात कामगार नियमाप्रमाणे त्यांना कामगार सुविधा मिळायला पाहिजेत. वार्षिक सुट्ट्या आम्हाला मिळत नाहीत, कुठल्या प्रकारचा डबल ओव्हर टाइम वगैरे ह्या गोष्टी आम्हाला मिळत नाही. त्याबरोबर रेग्युलर जे काम आहे आमचं ते काम आम्हाला मिळत नाही, बेकायदेशीर सुट्ट्या आम्हाला दिल्या जातात. अशा विविध मागण्या, बऱ्याचशा मागण्या आम्ही कामगार उपायुक्तांसमोर जे आहेत अधिकाऱ्यांसमोर मांडलेल्या आहेत. काल पण आमच्या कंपनीचं व्यवस्थापन आलं होतं, पण त्यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा आमची काही झाली नाही. त्याच्यावरती काहीच मार्ग निघाला नसल्यामुळे आम्ही त्या आंदोलना इथून पुढे पण आमच्या आंदोलनासाठी आम्ही ठाम आहेत. जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळत नाही किंवा याच्यावरती व्यवस्थित अ, सकारात्मक आम्हाला निर्णय मिळत नाही तोपर्यंत आमच्या आंदोलनावरती आम्ही सर्व कामगार बेचाळीस कामगार आम्ही ठाम आहोत.
काय मागण्या आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत, काय?
प्रमुख मागण्या म्हणजे हेच, तुम्ही बघू शकता इथं कामावरून कपात केलेल्या आमच्या जुन्या कामगारांना अ, जुन्या कामगारांना परत घ्यावे. त्यानंतर बेकायदेशीर दिल्या जाणाऱ्या ज्या सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या थांबवाव्यात. त्यानंतर वार्षिक सुट्टी लागू करावी, अ, नंतर डबल ओव्हर टाइम लागू करावा. त्यानंतर ॲबुलेशन प्रस्ताव ॲबुलेशन प्रस्ताव दाखल करून हे जे जुने वर्कर आहेत, जे दहा वर्षापासून बारा वर्षापासून काम करतात, त्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी कायम केलं पाहिजे. त्यानंतर फॅक्टरी ऍक्ट प्रमाणे त्यांनी आम्हाला अ, सुविधा दिल्या, कामगार सुविधा दि- आम्हाला दिल्या गेल्या पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.
या प्रसंगी गोवर्धन चौधरी, प्रवीण वाडील, रामनाथ ठाकरे, बाळू साबळे, सरिता पाडवी, प्रिया बाविस्कर, जगदेवी टाउंटे, रेखा मोरे, गणेश वळवी, निर्मला गावित, प्रीती दोंदे, गोरख कुलकर्णी आदी जण उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.